श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 25 नोव्हेंबर. आजचे बोधवचन. संतांनी नामस्मरणरूपी नाव आपणास दिली आहे, त्यात विश्वासाने बसू. संत कर्णधार आहेत, ते आपणास पैल पार नेतील. श्रीराम. प्रत्येक जीव हा भगवंताचा अंश आहे. भगवंत भेटीसाठी तो अहोरात्र तळमळत असतो, पण माया पार झाल्याशिवाय ही भेट अशक्य आहे. भगवंत आणि जीव यामध्ये मायेचा अडसर आहे. समर्थांनी या मूळ मायेवर चंचल नदीचे रूपक रचले आहे. मूळ माया चंचल आणि वासनामय असल्याने ती वाहत्या प्रवाहाप्रमाणे आहे. ती भगवंताचीच एक विलक्षण सूक्ष्म शक्ती आहे. ती व्यक्त दशेला आल्यावर भगवंतालाच झाकून टाकते. सामान्य माणसांची वृत्ती स्थूलाकडे घेते, म्हणून बहुतेक जण तिच्या प्रवाहात वाहत जाऊन नाहीसे होतात. पण प्रवाहाच्या उलट म्हणजे स्थूलाकडून सूक्ष्माकडे जाण्याचा प्रयत्न करणारे जेव्हा तिच्या उगमापर्यंत जातात तेव्हा मी ब्रह्म आहे असा त्यांना अनुभव येतो आणि त्याही पुढे गेल्यावर ते ब्रह्माशी तदाकार होतात. मूळ माया अंतर्धान पावते. अशा माया पार करणाऱ्या आणि भगवत रूप होणाऱ्या पुरुषांना समर्थ वृत्तिशून्य योगेश्वर म्हणून संबोधतात. माऊलीने पण 7व्या अध्यायात या माया नदीचे मोठे मार्मिक वर्णन केलेले आहे. ही माया नदी तरून जाण्यास फार कठीण आहे. या त्रिगुणमयी विश्वाने भगवंतालाच झाकून टाकले आहे. या नदीचे उत्कट वर्णन करून माऊली म्हणते, बुद्धी, वेदाभ्यास, तप, यज्ञ, कर्म इत्यादी साधनांनी जे ही नदी पार करण्याचा प्रयत्न करतात त्यांची त्या प्रवाहात असणाऱ्या विषय, मद, अभिमान इत्यादी संकटांनी दमछाक होते आणि ते अयशस्वी होतात. परंतु जे सद्गुरुचरणांचा आश्रय करून सर्व भावाने भगवंताला शरण जातात तेच तरतात. बाकी सर्व अहंकाररूपी भूताने पछाडले जातात आणि जन्ममृत्यूच्या चक्रात फिरत राहतात. उपासकामध्ये सुद्धा आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी व ज्ञानी असे चार प्रकारचे भक्त असतात. त्यापैकी ज्ञानी भक्त हा वैराग्य, सत्संगती, निष्काम कर्म व गुरुकृपा यामुळे भगवत रूप होतो आणि माया पार करतो. थोडक्यात, स्वतःच्या बळावर कोणत्याही साधनाने माया जिंकता येत नाही. अहमचा नाश झाल्याशिवाय माया पार होता येत नाही. संत किंवा सद्गुरूंना शरण जाऊन त्यांनी सांगितलेल्या साधनात राहून अनुसंधान साधले तर अहम जाईल आणि ब्रह्मप्राप्ती होईल. भगवान म्हणतात, दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायाम एताम तरन्ति ते. ही त्रिगुणात्मक अलौकिक माया पार करण्यासाठी भगवंतालाच शरण गेले पाहिजे. जन्माला येता क्षणीच भगवंतांनी हे कृतीने सिद्ध केले. नवजात बालकाला डोक्यावर घेऊन निशंकपणे वसुदेव भर पावसात यमुनेच्या प्रचंड पुरात काळोख्या रात्री शिरले आणि भगवंत चरणांना स्पर्श करून यमुना दुभंग झाली आणि वसुदेवांना 12 हात रस्ता मोकळा करून दिला. भगवंत कृपेनेच अशी माया नदीही पार करता येते, मात्र डोक्यावर त्याचे कृपाछत्र हवे. आद्य शंकराचार्यांचे सदानंद नावाचे एक शिष्य होते. शंकराचार्य गंगा तीरावर होते. दुसऱ्या तीरावर सदानंद होते. गुरूंना भेटण्यासाठी सदानंद पाण्यावरून चालत गेले. त्यांच्या प्रत्येक पावलाखाली कमळ उत्पन्न झाले. सदानंदाचे नाव पद्मपाद झाले.
गुरुकृपेने तेही नदी पार गेले. म्हणून संतांनी जी namsmaran रूपी नाव दिली आहे त्या नावेने माया पार व्हावे. माऊली म्हणते, नामाचिया सहस्त्रवरी नावा इया अवधारी. अशा सहस्त्र नावापैकी कोणत्याही एका नावेत बसावे. संत कर्णधार आहेत, ते आपणास पैलपार नेतील यावर विश्वास असावा. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.